हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत भेंडीची भाजी सोप्या पद्धतीने. तर आपण ती करायला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी गॅसवर आता कढई तापायला ठेवलेली आहे. कढई तापल्यावरती मी त्यामध्ये तेल टाकणार आहे. कढई तापलेली आहे, त्यामध्ये मी आता तेल टाकत आहे. तेल हे एकदम थोडंसंच टाकायचं आहे. सर्वप्रथम आपण फक्त थोड्या तेलावरती भेंडी ही वाफवून घेणार आहोत. तर आता मी यामध्ये भेंडी टाकत आहे. भेंडी ही तेलावर अशी परतून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आपण भेंडीला. एकदम थोडंसं घालायचं आहे नावापुरतं, भेंडीला फक्त लागण्यासाठी, म्हणजे भेंडी चांगली भाजल्या जाईल आणि चव पण चांगली लागेल, यासाठी मी भेंडीला थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मी हे असं सर्व भेंडी मिक्स करून त्यावर आता झाकण ठेवून देणार आहे. भेंडी आता आपली वाफले वाफवलेली आहे. मध्येच एकदा मी तिला हलवून पण घेतलेली आहे. आता यामध्ये वाफवल्यामुळे आता यामध्ये आपण थोडंसं लिंबू पिळून घेऊया. लिंबामुळे तिचा चिकटपणा जातो आणि भेंडीला चवही छान येते. आणि अशा हलवून परत ह्यामध्ये यावर एकदा झाकण ठेवूया. भेंडीला मी मसाला घेतलेला आहे. हळद, लाल तिखट, काळं तिखट, धने जिरे पावडर, शेंगदाण्याचा कूट, मीठ हे मी घेतलेलं आहे. आता हे सर्व मी एकत्र करून भेंडीला हे लावून घेणार आहे. हे असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे सर्व असं एकत्र मिक्स केलेलं आहे. भेंडीवरचं आता मी झाकण काढत आहे. भेंडी आता आपली चांगली वाफवून झालेली आहे. आता ही मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. इथे भेंडी मी अशी काढून घेतलेली आहे आणि ती थंड करून घेत आहे. भेंडी आता थंड झालेली आहे, त्याला मी हा मसाला लावून घेत आहे. असं एक एक करून सर्व भेंडीला मसाला लावून घ्यायचा आहे.
सर्व भेंडीला असा मसाला लावून घेतलेला आहे आणि मीठ हे मी भेंडीला आधी टाकल्यामुळे मसाला जेवढा घेतला आहे तेवढंच त्या मसाल्यापुरतंच मी मीठ त्या मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता ही भेंडी आपण परतून घेऊयात. वाफून घेतलेल्या कढईतच भेंडी वाफून घेतलेल्या कढईतच मी आता तेल टाकत आहे. थोडंसंच तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी टाकायची आता फक्त. आता मी मोहरी टाकत आहे. मोहरी तडतडल्यावर आपण जे मसाला लावून ठेवलेली भेंडी आहे ती फक्त आता त्यामध्ये टाकायची आहे. आता भेंडी घालून टाकून घेत आहे. भेंडी टाकून झाल्यावर त्या ती चांगली हलवून घ्यायची आहे तेलामध्ये आणि अशी पसरवून ठेवून तिला थोडीशी गॅसवर आता होऊन द्यायची आहे. तयार झाली आपली भेंडीची भाजी.